lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, काव्य वॉशरूममधून आलेली असते तेव्हा वसू आत्याला पाहून ती दचकते. वसू आत्या म्हणते, काय गं, का दचकलीस? काव्या म्हणते, अहो तुम्ही अचानक असे आलात ना त्यामुळे, बाकी काही नाही. वसू आत्या म्हणते, मी तुझी चोरी पकडल्यासारखं असं का दचकते? काव्या म्हणते, चोरी पकडण्याचा प्रश्नच येत नाही आहे, मी आय एसची तयारी करते. त्यावरती वसू आत्या तिला म्हणते, काय गं, बाकी काय चाललंय तुझं मग? काव्या म्हणते, तुमचंच काय चाललंय मला सांगा वसू आत्या. त्यावरती वसू आत्या तिला गोड गोड बोलून विचारण्याचा प्रयत्न करते, म्हणजे काय गं, तुझ्यामध्ये आणि पार्थमध्ये काही भांडण वगैरे झालं की काय? नाही म्हणजे तू आज त्याच्यासोबत क्लासला गेली नाही, एरवी तो तुझी वाट पाहत थांबायचा, परंतु आज तो एकटाच गेला म्हणून काळजीपोटी विचारलं गं, बाकी काही नाही. काव्या म्हणते, तुम्हाला माझी किती काळजी आहे ना घरात सर्वांना माहिती आहे, उगाचच आव आणू नका, असंही काव्याने तिला उत्तर दिलेलं आहे. तेव्हा जात असताना वसू आत्याच्या हाती आता.